नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आपण शिकणार आहोत गुणाकार करण्याची एक सोपी पद्धत. तर बघा, ज्या वेळेस तुमच्याकडे असं 3 बाय 3 मल्टिप्लिकेशन असते, म्हणजेच 3 अंकी गुणिले 3 अंकी संख्या असतात आणि मधात 0 असते, त्यावेळेस कसं करायचं? तर पहा, 4 2 8. आता सिंगल डिजिट आलं की लिहिताना 0 8 असं लिहायचं, 3 1 3, इथे मात्र एकच लिहायचं. आता याच्यामध्ये क्रॉस मल्टिप्लाय करायचं, जसं की पहा बे एक बे आणि प्लस करायचं 3 चौक 12. आता 12 आणि 2 किती होतात? 14. तर हे झालं आपलं फायनल आन्सर. त्यानंतर बघा इथे काय करायचं आपल्याला, 5 त्रिक 15, 4 दोन्ही 8. आता इथे परत आपल्याला काय करायचंय, क्रॉस मल्टिप्लाय, जसं की 4 त्रिक 12 आणि प्लस करायचंय बे पंच 10, 12 आणि 10 किती होतात? 22. ठीक आहे. त्यानंतर 8 दोन्ही 16, 3 दोन्ही 6. आता इथे करायचं क्रॉस मल्टिप्लाय, जसं की 8 त्रिक 24 आणि अधिक करायचं इथे बे दोन्ही 4, 24 आणि 4 किती होतात ते 28, 62 816. त्यानंतर बघा इथे 5 त्रिक 15, इथे 15 लिहून घेतले, 6 चौक 24. त्यानंतर बघा 6 पंच 30 आणि याच्यामध्ये प्लस करायचे 4 त्रिक 12, 30 आणि 12 किती होतात ते 42. ठीक आहे. आता यानंतर बघा 3 दोन्ही 6, इथे लिहायचे 0 6, 5 त्रिक 15, परत इथे काय करायचंय क्रॉस मल्टिप्लाय, 5 दोन्ही 10 आणि 3 त्रिक 9, 10 आणि 9 19. त्यानंतर बघा इथे 9 दोन्ही 18, 8 नवे 72, इथे क्रॉस मल्टिप्लाय करायचा, 8 दोन्ही 16 आणि याच्यामध्ये प्लस करायचे 9 9 81, 81 आणि 16 किती होतात ते 6 आणि 1 7, 8 आणि 1 9. हे झालं आपलं फायनल आन्सर. तर तुम्हाला सुद्धा ही ट्रिक लक्षात आली असेल तर या गुणाकाराचे उत्तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन ट्रिकसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत.